नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण airport authority of India यांची जी जाहिरात आहे 2025साठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातली जाहिरात जी आहे 309 पदाची, तर त्याचीच माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि याच्या संदर्भातली काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तर याच्यामध्ये बघू शकता, जनरलसाठी 125, EWSसाठी 30, OBC NCLसाठी 72, SCसाठी 55, STसाठी 27 आणि इन्क्लुडिंग व्हॅकन्सी जे आहेत PWD उमेदवारांसाठी 7 अशा ज्या व्हॅकन्सी आहेत, तर 309 पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. डिसेबल पर्सनसाठीचं जे आहे तर त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतूद जे आहेत तर ते देण्यात आले आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे तुमचं मॅथ्स आणि फिजिक्समध्ये जे आहे तर तुमचं सायन्स झालेलं असणं आवश्यक आहे किंवा मग तुमचं जे आहे bachelor degree of engineering disciplinary जे आहे तर त्याच्यामधनं फिजिक्स, मॅथ्स should subjects घेऊन जे आहे तुमचं झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर नोट जे देण्यात आलेले, एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तर 27 देण्यात आलेला आहे. एज रिलॅक्सेशन संदर्भातले जे डिटेल आहे ते देण्यात आले आहेत. OBCसाठी 3 वर्ष, SC STसाठी 5 वर्षाचं नॉन क्रिमिनल जे आहे तर अप्पर एज रिलॅक्सेशन जे आहे तर ते देण्यात आलं आहे डिसेबल पर्सनसाठीचं. त्यानंतर जे आहे इम्पॉर्टंट डेट जे आहे तर अर्ज करण्यासाठी 25/4/2025 ते 24/5/2025 असा वेळ देण्यात आलेला आहे. याच्यासाठी पे स्केल किती असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. एम्प्लॉयमेंट जे आहे तर ते कसं असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. Airport authority of इंडियाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन जे आहे ते देण्यात आलेले आहे. तर अर्ज कसा करायचा, अर्ज करताना तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, अर्ज कोण करू शकतो याची संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओतून पाहता येणार आहे. तर इच्छुक उमेदवार जे आहेत ते इथं अर्ज करू शकता. सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. डॉक्युमेंट संदर्भातले किंवा काहीही अर्ज करताना डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा. समोर घंटीचं बटन दिसतंय त्यालाही प्रेस करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. ज्यांचं पण फिजिक्स आणि मॅथ्समधनं इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे किंवा मग तुमचं 12वी झालेलं आहे तर तुम्ही याच्यासाठी पात्र आहात ॲप्लिकेशन करण्यासाठी. ॲप्लिकेशन फी जी आहे ते 1000 प्लस GST असणार आहे, इन्क्लुडिंग GST असणार आहे. आणि तुम्हाला जे आहे तर डिटेलमध्ये देण्यात आलेले जनरल इन्स्ट्रक्शन वगैरे याच्यामध्ये देण्यात आले ते व्यवस्थित PDFमधून वाचून घेऊ शकता. PDF जे आहे ते आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.